सख्या लेकीनं सुनाने सोडले. जिल्हा रुग्णालयाच्या अधिकारी कर्मचारी यांनी लेकाचे कर्तव्य बजावून त्या माऊलीला आजारातून बरे केले. शेवटी कणव येऊन बहिणीच्या सुनेने त्या माय माऊलीला स्वीकारले. हा नाट्यमय प्रसंग जिल्हा सामान्य रुग्णालयात घडला. बहिणीची सून घ्यायला आली म्हणून ती धाय आई धाय मोकलून रडली. तिच्या डोळ्यातून येणारे अश्रू पुसत जिल्हा सामान्य रुग्णालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्यांना धीर दिला. असं म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. आईचे प्रेम हे न मोजता येणारे आहे, परंतु ज्याची झोळी फाटकी त्याला आईचे प्रेम काय कोड कौतुक. वयोवृद्ध झाल्यानंतर आणि सतत आजारी पडत असलेली आई ओझं वाटू लागली. या आईला बेवारस भिकाऱ्यासारखे जिल्हा सामान्य रुग्णालयात सोडून दिलं गेलं. सून आणि लेकीने कानाडोळा केला. अखेर जिल्हा सामान्य रुग्णालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी लेकाचे कर्तव्य निभावून त्या माऊलीला आजारातून बरे केले. बरे झालेल्या माऊलीला तिच्या बहिणीच्या सुनाने स्वीकारले. या त्या आईला वाट लावताना रुग्णालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या. दरम्यान, जिल्हा सामान्य रुग्णालयात चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुलाबाई भास्कर साबळे वय पन्नास वर्ष यांना त्यांच्या सुनेने उपचारार्थ दाखल केले होते. सुलाबाईला दाखल केल्यापासून त्या फक्त एकदा भेटण्यासाठी आल्या. नातेवाईक कोणीही पाहायला आले नव्हते. सुलाबाई बेड रिडन होत्या. मधुमेह, उच्च रक्तदाबाने ग्रसित होत्या. दाखल झाल्यानंतर सुलाबाईला उठता बसता येत नव्हते. दैनंदिन गोष्टी देखील करण्यास अडथळा येत होता. आधार देण्यास घरचे नातेवाईक देखील नव्हते. सुलाबाईच्या नातेवाईकांना वेळोवेळी संपर्क साधला असता त्यांनी सुलाबाईला घेऊन जाण्यास असमर्थता दर्शवली. तरी रुग्णालयाच्या माध्यमातून प्रयत्न चालूच होते. सुलाबाईच्या मुलाला आणि मुलीला रोज संपर्क करण्यात येत होता, तरी ते दोन महिन्यापासून टाळाटाळ करत होते. अशाच परिस्थितीत नातेवाईक नातेवाईक येत नाहीत म्हणून सुलाबाईचा स्वभाव चिडचिडा आणि रागीट होऊ लागला. मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर नितीन पवार यांनी योग्य निदान केल्यावर अथक उपचारानंतर सुलाबाई उठून उठून बसू लागल्या आणि रोजच्या दैनंदिन गोष्टी करू लागल्या. वेळोवेळी रुग्णांचे उपचार, स्वच्छता करून सुलाबाईला बरे करण्यास रुग्णालयाला यश आले. जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र गाडेकर, डॉक्टर नितीन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुलाबाईला त्यांच्या नातेवाईक मिळवून देण्यात आले. उपचारादरम्यान जिल्हा रुग्णालयाचे अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र गाडेकर हे वेळोवेळी रुग्णांची पाहणी करत होते, उपचारासाठी मार्गदर्शन करत होते. सुलाबाई बारा बऱ्या होण्यासाठी श्री वैद्यकीय कक्ष परिसेविका लीलावती कांबळे, परिचारिका मंदा निकम, सिस्टर आणि वार्डमधील सर्व परिचारिका यांनी प्रयत्न घेतले, परिश्रम केले. समाजसेवा अधीक्षक विभागामार्फत नातेवाईकांना रोज कॉल करून समुपदेशन करून बोलवण्याचा प्रयत्न केला जात होता. समाजसेवा अधीक्षक महेंद्र साळवे, ठाकूर शहा, सुनील जोनवाल, विशाखा माने, पाईकराव यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून नातेवा नातेवाईकांशी संपर्क केला. अखेर शेवटी प्रयत्नाला यश आले. सुलाबाई साबळे यांना त्यांच्या त्यांची बहिणीची सून घेऊन जाण्यास आली. जातेवेळी सुलाबाईंनी आनंदाश्रममध्ये आपल्या सकारात्मक भावना व्यक्त केल्या.
चांगलं बोला, चांगलं. रडून बोलू नका, चांगलं बोला.
यांना वाचवलं, सगळ्यांना वाचवलं. काय नाही केलं त्यांना.
रडू नका.
माझ्या डोक्यामध्ये किती बसतं बारबाड्या झालती.